नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आणि गावाकडची किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, प्रश्न पडला असेल आज गावाकडची टेस्ट किंवा गावाकडची किचन हे काय नवीन, तर हे आपले दोस्त आहेत साताऱ्याचे आणि आपण आहे सांगलीचं. तर मंडळी दोघं बी आलोय बघा दापोलीत आणि इकडं कसं वेगवेगळे मच्छीचे प्रकार आहेत. दोस्त बी म्हणला या की म्हणला सांगलीकर एकदा जाऊ म्हणला, हरण्या बंदरला वेगवेगळे मासं बी मिळतात, खाऊ पिऊ मस्त दोन चार दिवस राहू म्हणला दापोलीत, म्हणून इकडं आलोय, होय का नाही?
होय मग काय,
हां, तर आज मंडळी वेगवेगळे बेत होणार आहेत. पण झाले काय माहिती आहे काय, आपल्याला लय मच्छीचे प्रकार खाऊन बी माहीत नाही आणि बघून बी माहीत नाही, त्यामुळं कसं दोस्त आहे संघ सगळं बनवणार आहे सातारकर आपला दोस्त, म्हणून मंडळी का नाही आता ह्यो आज बेत असणार आहे मस्तपैकी या दापोलीच्याच एका मस्त अशा घरामध्ये ह्यो बेत आहे. पण सगळं बनवणार आहेत आपला अभिजित दादा. आणि आता अभिजित दादांकडे मी सूत्र देतो, कारण बनवणार आहेत ते, ते बनवलं तर आम्ही सांगलीकर खाणार आहे हो, कसं म्हणताय?
नक्कीच नक्कीच. आपल्याला बोंबलाचा ठेचा बनवायचा आहे बघा आता.
बोंबलाचा ठेचा, बोंबला त्याच्या आईला पहिल्याच दिवशी बोंबलाचा ठेचा आहे, त्यामुळं मंडळी बेत कसं जबरदस्त होणार आहे, त्यात काही विषयच नाही. कसं म्हणताय?
चालतंय की?
हां, पण तुम्ही मंडळी जागेवर हलू नका बरं का, हे सातारकर का नाही अशी काही रेसिपी सांगणार आहेत, बघतच राहू नसतं तोंडाला पाणी सुटणार आहे बघा, होय का नाही?
नक्कीच चालतंय.
हां करा, चला करूया सुरुवात मग आजच्या या रेसिपीला. तर मंडळी हा ठेचा बनवण्यासाठी का नाही काय काय साहित्य अभिदादाने घेतलंय ते आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे बघा. या इकडे पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे, एक गड्डी लसूण आहे आणि इकडे हे बोंबलाचा मासा आहे, याला बोंबील मासा म्हणतात. आणि आपण अरबी समुद्राच्या कडेला आहे, त्यामुळे कसं इकडं मीठ काय कमी नाही, तरीसुद्धा आपल्याला लागेल तेवढंच मीठ यातलं वापरायचं आहे चवीनुसार. चला आता कृती काय काय नाही ते आता आपण नंतर बघूयात. तर मंडळी का नाही पाच मिनटं येळ गेला, खरंच चूल शेवटी पेटवून घेतलोच बघा. मग त्यामुळं कसं चूल पेटली नसती तर खरंच कारभारणीची आठवण आली असती बरं का, पण पेटल्या चूल, आता उशीर करून चालते वे. अभि दादा पुढं कसं काय नियोजन सांगा.
आता आपण चुलीवरती जाळी ठेवलेली आहे.
हां
जाळीवरती सुरुवातीला आपल्याला बोंबील भाजून घ्यायचे.
बर
मग आता आपण बोंबील भाजून घेऊयात.
चालते की, ठीक आहे मग शस्त्र
ओके, हाताने ठेवतो.
चालतंय. हे असं एक एक ठेवून आपलं चांगलं भाजून घ्यायचं.
हां
लय करपू नये म्हणून आपलं परतून फिरवून फिरवून परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं आहे की नाही?
हां हां जास्त करपलं नाही पाहिजे आपल्याला, नॉर्मल फक्त ते भाजून घ्यायचे आपल्याला.
हां बरोबर. भाजल्यामुळे अजून जरा चव येत असेल आहे की नाही?
हां, आणि त्या चुलीवर भाजल्यामुळे अजून चांगली चव येते त्याला.
होय.
हा खरं म्हणजे आपण जो रेग्युलर मिरचीचा ठेचा करतो तोही गा गावाकडल्या लोकांना, शहरातल्या लोकांना खूप आवडतो.
हां बरोबर.
त्याच पद्धतीने आपण हा वेगळ्या पद्धतीने जरा ठेचा बनवणार आहे. शक्यतो जास्त लोकांना माहीत नसेल हा की बोंबलाचा ठेचा केला जातो.
हां बरोबर आहे. खरं सांगायचं म्हणलं तर आपलं आमच्याकडे बोंबलाचं मासं बघायला मिळत नाही.
<laughs> तर आता आपला बोंबील व्यवस्थित खरपूस भाजलेला आहे बरं का.
हां चालते की, जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही नाही
तो आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. जास्त पण करपतो मग.
तेवढंच आपलं जेमतेम भाजून घ्यायचं आणि लगेच काढायचं. लई करपून जर घेतला असा तर काहीतरी वेगळंच तिसराच प्रकार चालू होतोय बघा. त्यामुळं आपलं मस्त भाजलेलं आहे आणि याचा मस्त आता सुगंध बी आला आहे की नाही.
हो,
तर मंडळी बोंबील तर मस्त भाजून घेतलेला आहे. आता राहिलं लसूण आणि मिरच्या भाजून घ्यायचं. लई वेळ लागत नाही या रेसिपीला, त्यामुळे पटपट आपलं आवरून घेऊया. अभि दादा करा सुरुवात.
आता आपण सुरुवातीला यामध्ये तेल ओतून घेऊ.
हां तेल लागतं आहे की नाही? तेलाला डबा काय बारकाच आणला की, दांडगी किटलीच आणलं बघा.
आपलं तर तेल गरम झालं बरं का. आता आपण यामध्ये मिरची टाकून घेऊ. मिरची आपल्याला व्यवस्थित भाजलेली आहे बरं का. आता आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जास्त करपली पण नाही पाहिजे आपल्याला.
तर मंडळी आता हे पाटावर वरवंट्यावर का नाही मस्तपैकी ठेचून घ्यायचं आहे. अभि दादा करा चालू.
आपल्या सुरुवातीला आहे ना बोंबील हे ठेचून घ्यायचे असे
हम्म. हां.
असे बारीक करून घ्यायचे.
हम्म.
मस्त असा आपला आता सगळा बोंबील ठेचून झालेला आहे बरं का. आता
त्याच्या ह्याच्यात आता मिरच्या बी ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचा.
त्याला बोंबील घेतला आपण, त्यानंतर यामध्ये भाजलेली मिरची टाकून घेतली आपण. पूर्ण बारीक अशा ठेचून घ्यायच्या आपल्याला. आणि पाट्यावर केल्यामुळं छानपैकी बारीक होते आणि जे आपण मिक्सरवर खातो त्याच्यापेक्षा कित्येक चांगल्या पटीनं ह्या पाट्यावर आणि वरवंट्यावर बारीक केल्यामुळं त्याची चव येते.
हम्म. हम्म.
जुन्या काळातली लोकं त्या काळात मिक्सर नव्हते, त्या काळात अशाच पद्धतीने सर्व गोष्टी बारीक केल्या जायच्या. आता आपण पूर्ण मिरची बारीक करून झाली, आता आपण त्यात लसूण टाकून घेऊ.
मांजराला कुठनं वास लागला म्हणायचं?
<laughs> बोंबलाचा वास एवढा सुटला आहे की बाजूच्या जंगलातली मांजरसुद्धा इकडे यायला लागली.
हम्म. हा. <laughs>
आता आपण लसूणसुद्धा बारीक करून व्यवस्थित झालं आहे बरं का. आता आपण यात कोथिंबीर टाकून घेऊ.
हां, कोथिंबीर मस्त सुगंध येईल आहे की नाही?
हां,
त्यातच थोडंसं आपलं मीठ घाला.
आपल्याला लागेल ते प्रमाण थोडंसं मीठ टाकलेलं आपण यात.
हम्म. चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
आता सगळं बारीक करून घेतलं व्यवस्थित आपण. आता आता व्यवस्थित आपण पाट्यावरती एकदम सोप्या आणि कमी वेळेत होणारी ही रेसिपी बरं का. आणि आपण रोजच्या जेवणात जे जेवण करतो तिथं वेगळं काहीतरी नवीन असं जेवणात हवं असतं आपल्याला.
होय, तोंडी लावायला भारी की नाही ताटात.
हां, तोंडी एक नंबर.
कोरडाच कालवण जरी नसलं तरी एवढा एक पदार्थ पाहिजे बघा.
हां, नक्कीच नक्कीच.
कसं म्हणताय, होय की नाही?
व्यवस्थित बरं बऱ्यापैकी आता आपला बोंबलाचा ठेचा तयार झाला बरं का.
मस्त रगडून घेतला की. हा,
हां, पाट्यावरती
मला वाटतं झालं तयार आहे की नाही?
हा तयार झालं.
याच्यात काढून घ्या मग.
आता काढून घेऊ, हे काढून घेऊ आपण. मस्त अशी तयार झाली बरं का. आपण टेस्ट केलं आपल्याला कशी आली.
हा, काढा याच्यात. तर मंडळी मस्तपैकी का नाही हे ठेचा तयार झालंय बरं का. जबरदस्त असं दिसायला बी खतरनाक दिसायलंय आणि वास बी सुगंध बी याचा मस्त आलाय. त्यामुळे कसं खाण्याचा जो आनंद आहे का नाही तो लई वेगळा असणार आहे बघा. आणि ताटाला लावून तोंडी लावण्यासाठी का नाही ताटात असल्यामुळे मग तरी चवी म्हणजे विषयच हार्ड असणार आहे. त्यात सांगलीकर आणि सातारकर दोघांनी मिळून बनवलं आहे, त्यामुळे कसं अजून त्याच्यात चव चांगली उतरली असणार, यात काही विषयच नाही.
विषयच नाही, विषयच नाही. मस्त असं तयार झालं आपलं.
हां मंडळी बाकी दिसायला कसं दिसते. तर मंडळी बघितलं सगळं एकदम जबरदस्त, एकदम झटपट, काही म्हणजे वेळ किती लागतोय तर मंडळी पाच मिनिटाच्या आत ही रेसिपी होते बघा. एकदम सोपी रेसिपी आहे, खायला लई टेस्टी आहे. मी जरी आता खाल्लो नसलो तरी सुगंध जो आला की नाही त्याच्यावरून ओळखते मंडळी, तोंडाला पाणी सुटते बघा. हा जर पदार्थ असेल ताटात, हां हां विषय नुसतं म्हणजे बो बोलून नुसतं चालत नाही तर खाऊन बघायला लागतंय. आणि हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सगळीकडे आपण खाऊ शकतोय आणि डब्यात बी घेऊन जाऊ शकतोय. फक्त ऑफिसमध्ये घेऊन जाऊ नका, माणसं लई गोळा होतात हो. त्याचा काय सुगंध काय थोडा सुटते, डबा उघडला की आपसुकच सगळ्या ऑफिसमध्ये सगळ्या मंडळीने कळते बघा आणले काहीतरी विशेष. तर अशी ही चटणी आहे, मला तर जाम आवडलं आहे. त्यामुळे मंडळी तुम्ही पण असं एकदा बनवून बघा. आणि आता मंडळी चटणी कसं झालं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा.
आणि गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलला आणि गावाकडचे किचन या यूट्यूब चॅनलला, एक सांगलीकराचा चॅनल आणि एक सातारकराचा चॅनल आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि भरभरून मंडळी का नाही सपोर्ट करा. आपल्या भावकीला, मित्रमंडळींना कुणाला सोडू नका, सगळ्यांना हे चॅनल नक्की दाखवा. आणि आता अशीच आपण नवनवीन दापोली परिसरातले वेगवेगळे मच्छीचे व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन येणार आहे, त्यामुळं व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला आणि काय कमी जास्त असेल तर नक्की कमेंट करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच अशा एका अनोख्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपले दोन्ही चॅनल. धन्यवाद.